नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, दत्त जयंतीचा सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये बरेच जण श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत. पण बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पारायणाची सांगता कधी करायची आहे, नैवेद्य किती दाखवायचे आहेत, कसे दाखवायचे आहेत, जर तुम्ही केंद्रात बसले असाल तर उद्यापन कसं करायचं, घरी बसले असाल तर घरी कसं करायचं, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आपल्यापैकी बरेच जण श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले आहेत. कुणी घरी बसलेले आहेत तर कुणी केंद्रात बसलेले असतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगता कधी करायची. बघा, स्वामींची जेव्हा पुण्यतिथी असते, पुण्यतिथीचा सप्ताह असतो, तेव्हा आपण पारायण करतो श्री गुरुचरित्राचं, तेव्हा आपण सातव्या दिवशी पारायणाची सांगता करत असतो, उद्यापन करत असतो. पण बघा मंडळी, जेव्हा दत्त जयंती निमित्त सप्ताह असतो तेव्हा आठव्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता उद्यापन करायचं असतं. तर नैवेद्य असतो तो असतो तर सात दिवसीय गुरुचरित्राची सांगता आपल्याला आठव्या दिवशी करायची असते. आता दत्त जयंतीला आठ दत्त जयंतीला आठव्या दिवशी का बरं? तर बघा मंडळी, दत्त जयंतीला सर्वांचा उपवास असतो आणि दत्त जयंती आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला. आणि बघा, तर पंधरा तारखेला आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. जे कोणी श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसले असते त्यांनीही आणि जे कोणी बसले नसतील त्यांनीही सर्वांनी आवर्जून आपल्याला दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे. बघा मंडळी, ज्यांच्या शरीराला झेपत नसेल, ज्यांना गोळ्या औषधं वगैरे काही जर सुरू असतील तर त्यांनी सुद्धा साबुदाणे, खिचडी, भगर, फळं, दूध खाऊन सुद्धा आपण उपवास धरायचा आहे. पण पंधरा तारखेला दत्त जयंतीचा उपवास आपल्याला धरायचा आहे. तर बघा मंडळी, पंधरा तारखेला रविवारी आपलं पूर्ण संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण वाचून होतं आणि सोळा तारखेला दिवसभर, पंधरा तारखेचा आपण उपवास धरला तर सोळा तारखेला उपवास दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर उपवास सोडायच्या अगोदर आपल्याला श्री गुरुचरित्राला ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पण जी काही मांडणी वगैरे केलेली आहे त्याला आपल्याला नैवेद्य दाखवूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता बघा, नैवेद्य आपल्याला कसं कधी दाखवायचं आहे आणि नैवेद्य आपल्याला किती ताटं आपल्याला नैवेद्याचे करायचे आहेत हे पाहू. तर बघा मंडळी, जर तुम्ही केंद्रामध्ये करणार असाल हे पारायण श्री गुरुचरित्राचं तर तिथे तुमच्याकडून सर्व काही करून घेतलं जातं. तुम्हाला घरी वेगळा असा नैवेद्य करायची गरज नाही. तुमची देवपूजा वगैरे आणि दररोजचा जो नैवेद्य दाखवता तो दाखवायचा आहे, पण वेगळं असं करायचं नाही. केंद्रामध्ये तुमच्याकडून सर्व काही करून घेतलं जातं. पण बघा, केंद्रामध्ये जो मांदी आळीचा जो प्रसाद मिळतो तो प्रसाद खाऊनच आपल्याला आपला उपवास सोडायचा असतो. बघा, केंद्रामध्ये सप्ताहानिमित्त मांदी आळी असते, ती मांदी आळी सर्वांनी आप वर्षातून एकदाच आपल्याला हे मांदी आळीचा प्रसाद मिळत असतो, म्हणून आवर्जून आपण केंद्रामध्ये जाऊन आपण हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. आता बघा, जर तुम्ही घरी पारायणाला बसले असाल तर नैवेद्यामध्ये आपल्याला काय काय दाखवायचं आहे आणि किती ताटं करायचे आहेत हे पाहू. बघा मंडळी, आपल्याला ज्यावेळेस आपण घरी पारायणाला बसलो आहोत तर आपल्याला तरीसुद्धा आपल्याला आठव्या दिवशीच सांगता करायची आहे, म्हणजे आपल्याला सव सोळा तारखेलाच आपल्याला सांगता करायची आहे. तर सोमवारी आपल्याला चार ताटं नैवेद्याची चार ताटं आपल्याला तयार करायची आहेत. त्यामध्ये आता काय काय करायचं आहे बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी, श्रावणी घेड घेवडा म्हणतात काही ठिकाणी, तर ती भाजी आवर्जून करायची आहे. त्यानंतर दुसरे पदार्थ, दुसऱ्यामध्ये तुम्ही तुम्हाला जे जमेल ते तुम्ही यथाशक्ती करू शकता. तुम्ही पुरणाचा नैवेद्य करू शकता किंवा वरण भात भाजी पोळी शिरा हे सुद्धा करू शकता. फक्त त्यामध्ये आपल्याला घेवड्याची भाजी करायची आहे. बघा, जे तुम्हाला वाटेल, जे तुम्हाला असं वाटतं की मी हे करू शकते, यथाशक्ती जसं आपल्याला घडेल तसं करायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये चार नैवेद्य दाखवायचे आहेत. तर बघा मंडळी, आता हे चार नैवेद्य आपल्याला व्यवस्थित पूजेच्या समोर मांडून घ्यायचे. त्याच्या खाली मंडल करून, चौकोनी मंडल करून त्याच्यावर चार नैवेद्य ठेवायचे. आता हे चार नैवेद्य कोणचे कोणचे कशाचे असतात तर बघा, पहिला नैवेद्य असतो दत्त महाराजांना, दुसरा नैवेद्य असतो कुलदेवतेला. बघा मंडळी, कुठलीही सेवा करताना, कुठलीही उपासना पूजा करताना आपल्याला आपल्या कुलदेवतेला उ-, विसरून चालत नाही. त्यांच्या आशीर्वादानेच आपण जेव्हा कुठलीही पूजा करतो तर ती आपल्याला त्याचं फळ लवकर मिळत असतं. म्हणून दुसरा नैवेद्य आपल्याला कुलदेवतेला, त्यानंतर तिसरा नैवेद्य आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि चौथा तो असतो ग्रंथासाठी. बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य चार नैवेद्याची ताटं करायची आहेत. आणि जे कोणी बघा घरी पारायण करत आहे त्यांनी असे चार नैवेद्याचे ताटं करून आपल्या ग्रंथासमोर ठेवून त्यांना यथाशक्ती आपल्याला प्रत्येक नैवेद्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आता बघा, हे झाल्याच्या नंतर या नैवेद्याचं काय करायचं तर बघा मंडळी, या नैवेद्यापैकी जर तुम्हाला शक्य झालं तर हे चारही नैवेद्य तुम्ही गाईला देऊ शकता, जर तुमच्याकडे गाय असेल तर. नसेल गाय तर तुम्ही एक तरी नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर आणि बाकीचे जे नैवेद्य आहेत ते तुम्ही आपल्या घरातील कुटुंबानेच खाय, कुटुंबात जेवढे आहेत तेवढ्यांनीच खायचे, बाहेर कुणालाही हे बाहेरच्याला द्यायचे नाहीत. त्यानंतर बघा, जर तुम्हाला तुम्ही शहरात राहताय, तुम्हाला गायच मिळत नाही तर तुम्ही चारही नैवेद्य स्वतः घरीच खाऊ शकता. त्यानंतर बघा, आपल्याला उद्यापनाला एक जोडपं जेवू घालायचं असतं. एक नवरा बायकोचं जोडपं आपल्याला या दिवशी जेवू घालायचं असतं. त्यांचा व्यवस्थित आपल्याला दत्त महाराज म्हणून आपल्याला त्यांचा मान सन्मान करायचा असतो. त्यांना घरी बोलून त्यांचे पाय धुवून त्यांचा त्यांना पुरुषांना चंदन अष्टगंध लावून, त्यानंतर स्त्रीला हळद कुंकू अक्षदा लावून त्यांची स्त्री असेल तर स्त्रीची आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्ती तुम्हाला जमलं तर तुम्ही साडी नेसू शकता, नाहीतर ब्लाऊज पीस आणि ओटीचं साहित्य त्यांच्या ओटीत घालायचं आहे. पुरुष मंडळी आहेत त्यांना टॉवेल टोपी देऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. बघा, आपल्याला दत्त महाराज समजून एक जोडपं आपल्याला या दिवशी जेवू घालायचं असतं. पण बघा, जर नाही जमलं तुम्हाला, काही काही ठिकाणी नाही येत कोणी जेवायला किंवा नाही मिळालं तर अशा वेळेस एक कुमारिका किंवा एक सवाष्णी आपले शेजारी कोणीतरी एक तरी आपल्याला जेवू घालायचे आहे. कारण काय असतं की आपण ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण करतो तर आपल्याला अन्नदान करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे आपल्याला एक जोडपं जेवू घालायचं आहे.
आणि बघा, ही संपूर्ण सेवा आपल्याला नैवेद्य साडेदहाच्या अगोदर आणि बाराच्या अगोदर आपल्याला हे जोडप्याला जीव घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उ या सप्ताहाची आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. आणि बघा मंडळी, त्यानंतर हा जो ग्रंथ वगैरे आहे तर ही पूजा आपण मांडणी केलेली आहे. ही पूजा सोळा तारखेला जशी आहे तशीच ठेवायची आठव्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची संपूर्ण विधिवत जो कलश आहे तो कलश आपल्याला उजव्या डाव्या बाजूला आपल्याला हलवायचा आहे. त्या त्याच्यातील पाणी वगैरे जे आहे ते आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला टाकायचं, पा फुलं वगैरे आहेत ते निर्माल्यात टाकायची, बाकीच्या सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवायच्या. आणि बघा मंडळी, तो जो आपण कलशामध्ये ठेवलेला जो नारळ आहे तो नारळ तुम्ही आपल्या घरामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घराच्या संरक्षण संरक्षणासाठी तुम्ही तो बांधून ठेवू शकता किंवा तो वाहत्या पाण्यात सोडू शकता. बघा मंडळी, हा दत्त महाराजांचा प्रसाद आहे आणि तो साक्षात दत्त महाराजांनी आपल्याला दिलेला आहे, म्हणून आपल्याला ते कलशातील नारळ आपल्याला फोडून खायचं नाही. चुकूनही ही चूक करू नका, ते नारळ फोडून खाऊ नका. एक तर तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा किंवा लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घरातच कुठेतरी बांधून टांगून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दत्त जयंतीच्या सप्ताहानिमित्त गुरुचरित्र पारायणाची आपल्याला सांगता उद्यापन करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.